मेन रोड आहे वराडे गावचा, तुम्ही त्याच गावातनं आले तर तुम्ही आल्याच्या नंतर तुम्हाला आरव resort जो आहे तो तुम्हाला रोडला बरोबर टच पाहायला मिळेल. लेफ्ट साईडला तुम्हाला लगेचच वळण घ्यायचे आणि तुम्ही जर आतमध्ये एंट्री केली तर जी जागा आहे ना, जो पार्किंगचा आपण बघतो कुठे कुठे प्रॉब्लेम असतो रिसॉर्टमध्ये, मग त्या दोन एकरच्या रिसॉर्टमध्ये तुम्हाला कुठेच पार्किंगचा प्रॉब्लेम मिळणार नाही. म्हणजे मॅक्झिमम एक पन्नास साठ गाड्या तुमच्या सहजरित्या इथं पार्किंग होतील. ज्या बाईक आहेत त्या बाईकही तुमच्या पन्नास साठ बाईक सहजरित्या इथं पार्किंग होतील. म्हणून आवर्जून लगेचच आपण तुम्ही जशी एंट्री कराल, एंट्री केल्याच्या नंतर असं वाटेल की तुम्ही एक्झॅक्ट कुठेतरी बाहेर आलेला आहात. एवढं चांगल्या पद्धतीनं इकडे resort सजवलेला आहे. तुम्ही इकडे माझ्या बॅक साईडला बघा किती सुंदर असे म मस्तपैकी झाड आहेत, हिरवागार तुम्हाला तिकडे ग्रास पाहायला मिळतोय. स्विमिंग पूल जर तुम्ही जर बघितलं ना तर स्विमिंग पूलमध्ये एक्झॅक्ट जे आपले रेग्युलर जे आहेत म्हणजे आपल्यासारखे त्यांच्यासाठी मॅक्झिमम साडेचार पाच फुटाचा मस्तपैकी इकडे स्विमिंग पूल आहे. तिकडे छान असं पाणी आहे. आपल्यासोबत लहान मुलं असतातच, लहान मुलांसाठी खास सेपरेट जो आहे तो सेपरेट तुम्हाला इकडे हा स्विमिंग पूल पाहायला मिळेल. म्हणजे ते देखील इकडे मस्तपैकी आनंद घेऊ शकतात. आणि बघा किती मोठा पॅसेज आहे. असं नाही बऱ्याचशा आपण रिसॉर्टमध्ये जातो तिकडे जागा अपुरी असते, पण तुम्ही बॅक साईडची पण जागा बघितली जर तुम्ही पूर्ण जर माझ्यासोबत जॉईंट राहिले व्हिडिओमध्ये तर तुम्हाला दिसेल बघा बॅक साईडलाही मस्त प्रचंड मोठी जागा आहे. मोठा असा बघा हा resort आहे आणि हा किती मोठा स्विमिंग पूल आहे बघा. इकडे जे रेग्युलर आहे त्यांच्यासाठी साडेचार पाच फीटचा हा स्विमिंग पूल आहे. इकडे तुम्ही दिवसभर छान मस्त, सध्या आता गरमी आहे, इकडे येऊन तुम्ही मस्त थंडगार होऊ शकता. थोडी चांगला हा स्विमिंग पूल. आणि तिकडे जे लहान मुलांसाठी मगाशी सांगितलं ते तुम्हाला माझ्या बॅक साईडला आता जी तुम्हाला सुंदर अशी इमारत पाहायला मिळेल तीन मजली, तिकडे खास करून जायचंय. एक्झॅक्ट तिकडे कशा पद्धतीनं ते सजवलेलं आहे. मी सुरुवातीला तुम्हाला पार्टी हॉल दाखवला जो खास करून चिल्ड रूम आम्ही त्याला नाव दिलेलं आहे, कारण का एक नव्हे दोन तब्बल नऊ ते दहा एसी तिकडे असणार आहेत. आणि माझ्या बॅक साईडला तुम्ही बघताय जी मोठी अशी सुंदर अशी जी बिल्डिंग आहे त्याच्यामध्ये जायचं आहे. एक्झॅक्ट आपल्याला तिकडे बघायचंय की कशा पद्धतीने तिकडचे रूम्स आहेत. आपण लगेचच तिकडे जाऊया. नमस्कार मित्रांनो, आज आम्ही बदलापूरमध्ये आहोत. नमस्कार मित्रांनो, आज आम्ही सावरोली गाव वराडे या ठिकाणी आहोत. आणि खास करून ज्या रिसोर्टचं तुम्ही मागे तो आमच्या माझ्या माझ्या बॅक साईडला जो बॅनर बघताय आरव resort, या रिसॉर्टमध्ये जर तुम्हाला यायचं असेल किंवा स्टे करायचा असेल तर या रिसॉर्टमध्ये कशा प्रकारे आणि कशा पद्धतीनं फॅसिलिटीज आहेत याची पूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. जास्त अंतर नाही, तुम्ही जर बदलापूर स्टेशनला उतरता तर तिथनं फक्त सात किलोमीटरचं अंतर आहे. तिथून तुम्ही सहजरित्या या सुंदर अशा रिसॉर्टमध्ये पोचू शकता आणि या रिसॉर्टला तुम्ही व्हिजिट देऊ शकता. या रिसॉर्टमध्ये एक्झॅक्ट कशा पद्धतीनं मॅनेजमेंट आहे, या रिसॉर्टमध्ये कशा पद्धतीनं तुमची सेवा केली जाईल, या सगळ्याची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही जरूर देऊ. तब्बल दोन एकरमध्ये हा resort आहे आणि प्रत्येकही ठिकाणी जर तुम्ही गेले ते काही resort बघतो आपण थोडीशी कमी जागा असते, जागेचा शॉर्टेज असतो, मग ते इकडे कुठलाही प्रकार जागेचा शॉर्टेज नाही आहे. पार्किंगपासून तर मग तुमचा स्विमिंग पूल असेल अथवा तुमचे रूम्स असतील, पार्टी रूम्स असेल, ही सगळी तुम्हाला पूर्ण पूर्णच्या पूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जरूर मी देतोय. धन्यवाद. मला बुकिंगसाठी सुरुवातीला आल्याच्या नंतर बरोबर आतमध्ये एंट्री करायची आहे. इकडे बुकिंग रूममध्ये बरोबर जर तुम्ही आले, बघा मस्तपैकी किती छान असा मोठा हा बुकिंग रूम तुम्हाला इकडे पाहायला मिळेल. आणि या बुकिंग रूममध्ये तुम्ही आल्याच्यानंतर तुम्ही आरामात सध्या बसून थोडं चर्चा करू शकता. त्याच्यानंतर आमचे जे मॅनेजर इकडे असणार आहेत, तुम्हाला मॅनेजर योग्य ती पूर्ण माहिती देतील आणि तुम्हाला माहिती दिल्याच्या नंतर मग तुम्हाला रूमची चावी जी की आहे तुमच्या हातामध्ये दिली जाईल. सुरुवातीला तुम्हाला इकडे यायचं आहे निवांत मस्तपैकी. खूप मोठा बघा मोठा असो, म्हणजे तुम्ही चार पाच लोक जरी आले, दहा लोक जरी आले तरी काही प्रॉब्लेम नाहीये. आमचे मॅनेजर तुम्हाला योग्य ती माहिती देतील बुकिंग रूममध्ये आल्याच्या नंतर. Thank you. ठीक आहे, तुम्ही बुकिंग आता केलेली आहे. बुकिंग केल्याच्या नंतर I think mostly जे काय आपले पर्यटक येत असतात ते रात्रीचा जो एन्जॉय असतो तो खूप महत्त्वाचा असतो आणि रात्रीचा एन्जॉयसाठी खास करून या resort तुम्हाला पाहायला मिळेल. बघा किती मोठा पॅसेज आहे, म्हणजे तुम्ही इकडे पन्नास लोक जरी बसले तुमचा मित्रपरिवार तरी देखील तिकडे तुम्हाला जागा कुठल्या प्रकारची कमी पडणार नाही. असा मोठा असा हा तुम्हाला पार्टी हॉल पाहायला मिळेल. आणि इकडे मॅक्झिमम सध्या थोडं काम चालू आहे. आठ किंवा नऊ ज्या एसी आहेत, म्हणजे चिल्ड पूर्णपणे हा एसी रूम असणार आहे. तुम्ही बघू शकाल इकडे किती चांगल्या पद्धतीने बघा इकडे जी सजावट देखील केलेली आहे. तुम्ही चांगले इकडे त्या बघता ज्या प्रिंटेड तुम्हाला पाहायला मिळतील. त्याच्यानंतर इकडे देखील सुंदर अशा चेअर्स वगैरे आहेत. म्हणजे पन्नास लोक जरी तुम्ही आले एका वेळेस, मग बर्थडे पार्टी असेल अथवा तुमचा एखादा छोटासा अॅनिव्हर्सरीचा कार्यक्रम असेल, तो देखील तिथं तुम्ही आरामात इकडे कव्हर करू शकता. एवढा मोठा हा पॅसेज आहे, म्हणजे एका टायमाला पन्नास लोक बसतील, एका टायमाला पन्नास जण तुम्ही बसू शकाल. एवढा मोठा असा खास या हा जो resort आहे त्याचा हा वैशिष्ट्य आहे. इकडे तुम्ही मॅक्झिमम पन्नास किंवा साठ लोक येऊन आरामात मस्तपैकी रात्रीचा आनंद घेऊ शकता. I think या रूमचंच आम्ही ना या हॉलचं नाव दिलेलं आहे चिल्ड हॉल, कारण की इकडे मॅक्झिमम सात ते आठ एसेस असणार आहेत आणि मस्त थंडगार वातावरणामध्ये तुम्ही आनंद घेऊ शकता. अजून तुम्हाला माहिती देतो, आमच्यासोबत तुम्ही जॉईन राहा. आपण रूममध्ये एंट्री करूया. तुमच्या सेवेकरिता किती चांगलं इकडे रूम आहेत हे तुम्हाला आता जरूर पाहायला मिळतील. मलाही उत्सुकता आहे मी कधी आतमध्ये जातोय. चला आपण जाऊया रूममध्ये. किती सुंदर आणि किती चांगल्या पद्धतीने बघा, तुमची जर फॅमिली असेल, सिंगल फॅमिली असेल, त्यासाठी सुंदर असं इकडे बेड आहे. त्याच्यानंतर सुंदर असं तुम्हाला इकडे तुमचे किट्स ज्या आहेत त्या तुम्ही इकडे ठेवू शकता आरामात निवांत. त्याच्यानंतर खास करून आपण बेडरूममध्ये आलो तर इकडे जे दोन फॅमिली ज्या आहेत त्या मस्तपैकी इकडे आरामात रेस्ट करू शकतात. हा बघा, हा सेकंड जो मी बेड दाखवला, फर्स्ट बेड तिकडे होता. आणि जर इकडनं आपण फक्त ही जी रूप आहे ते आपण बाहेर घेतली तर तुम्हाला नजारा पाहायला मिळेल. सुंदर असं क्लायमेट आहे, खूप मजा येईल, जरूर व्हिजिट द्या. एवढं चांगलं क्लायमेट आहे, खूप मजा येते सध्या मला तरी. मी इकडे आहे असं वाटतं की आज थांबूनच जाऊ. मात्र अजून कशा पद्धतीने पुढे बघा, ही सुरुवात झालेली आहे, पुढे अजून चांगले रूम्स आहेत, अजून काहीतरी वेगळं. आणि या रिसॉर्टचं असं एक वैशिष्ट्य की इकडे प्रत्येक रूम मध्ये काहीतरी वेगळं पण आहे. मी तुम्हाला पुढे दाखवतोय. हा तुम्ही व्हिजिट केल्याच्या नंतर सुरुवातीला जर तुम्हाला फ्रेश व्हायचं असेल तर बघा खूप छान आणि मोठा असा हा वॉशरूम तुम्हाला इकडे पाहायला मिळेल. समोर तिकडे गीझर देखील आहे. तुम्ही जर इव्हिनिंगला जर तुम्ही फ्रेश होता तर तुम्हाला तिकडे गरम पाणी देखील मिळणार आहे. तिकडे तुमची बेसिंग देखील आहे. सुंदर असा मोठा, भरपूर मोठा आहे. मध्ये एंट्री करूया. तिथे मी सांगितल्याप्रमाणे तिकडे तुमच्या दोन फॅमिली ज्या आहेत त्या आरामात मस्तपैकी स्टे करू शकतात. इकडे तुम्ही आले तर तुम्हाला सिंगल फॅमिलीसाठी बघा हा खूप चांगला असा बेड आहे. असं वाटतं की आता सध्या लगेच इथं बुकिंग करू आणि लगेच थांबू, एवढी मजा मला देखील येते. चांगल्या पद्धतीनं इकडे छोटासा एक मस्त बेड आहे. आणि मी मगाशी सांगितल्याप्रमाणे की प्रत्येक रूम मध्ये काहीतरी वेगळं आहे. तुम्ही इकडे जर आले तर तुम्हाला इकडे ही जी गॅलरी आहे ती तुम्हाला यूज करता येणार आहे. ही जी तुम्हाला जी गॅलरी आहे तिकडे तुम्हाला यूज करता येईल. तुम्ही इव्हिनिंगला इकडेही स्टे करू शकता, इकडे तुम्ही स्टे केल्याच्या तिकडे तुम्ही थांबवू शकता. एवढं मस्तपैकी ही गॅलरी तुमच्यासाठी आहे, खास तुम्ही इकडे आनंद घेऊ शकता. आणि यस, कट कर मध्ये जाऊया. मी दोन रूम्स तुम्हाला जे दाखवले स्टेसाठी तुमच्या ते तुम्ही बघितलेच. मात्र या रूम मध्ये अजून वेगळं आहे, काय काय वेगळं आहे ते तुम्हाला दाखवतो. मी मगाशी सांगितलं की इकडची जी मॅनेजमेंट आहे ना खूप चांगली केलेली आहे. खरं तर सरांचं कौतुक आहे, सरांनी खूप मेहनत घेऊन त्यांच्या डोक्यानं ही सगळी प्लॅनिंग करून हा मोठा असा रिसॉर्ट बनवलेला आहे तुमच्या सगळ्यांच्या सेवेकरिता. आपण रूम मध्ये एंट्री केली तर इथे बघा दोन बेड आहेत, कंबाईन दोन बेड. प्रत्येकी आपण जातो रिसॉर्टमध्ये दोन कंबाईन असतात, पण इकडे वेगवेगळे आहेत बघा. दोन्ही जे बेड आहेत ते वेगवेगळे बेड आहेत. सुंदर अशी तिकडे बेडशीट बेडशीट तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा आपण गॅलरीमध्ये आलो तर तुम्हाला इकडे गॅलरी पाहायला मिळेल. ही गॅलरी आहे. तुम्ही मॉर्निंगला उठल्याच्या नंतर किंवा इव्हिनिंगला इकडे मस्तपैकी थांबू शकता. ही गॅलरी आहे, तर मस्तपैकी हा झोका तुम्हाला पाहायला मिळेल. आणि जर तुम्ही एकत्र आलेला असाल, तुम्हाला सगळ्यांना एकत्र यायचं असेल पुन्हा इव्हिनिंगला, तर तुमच्यासाठी खास काय बघा, तुमच्यासाठी खास हे मी ओपन केलेलं आहे, पूर्ण ओपन करतो. यस, हे ओपन केल्याच्या नंतर आपण होतो फर्स्ट रूममध्ये. फर्स्ट, सेकंड आणि थर्ड. म्हणजे तुम्ही तीन जर फॅमिलीज असाल तर तुम्ही तिघही रात्री एकत्र येऊ शकता. अथवा जर तुम्हाला बोर होत असेल किंवा जर एकत्र पुन्हा गप्पा मारायला बसायचं असेल तर बघा ही जी गॅलरी आहे ती पुन्हा कॉमन होते. म्हणजे तुम्ही जर एकत्र तुम्हाला पुन्हा बसायचं असेल किंवा गप्पा मारायच्या असतील तर पुन्हा तुम्ही एकत्र येऊन मस्तपैकी इकडे गप्पा मारू शकता. ही खासियत आहे. या आपण पहिल्या सध्या तरी पहिल्या मजल्यावरती होतो. या तिन्ही रूम्स मी तुम्हाला दाखवल्या, तिघांमध्ये काहीतरी वेगळं आहे. ते अजून तुम्ही जर पुढे वरती गेले पुढच्या फ्लोअरवरती तर तुम्हाला अजून काहीतरी वेगळं पाहायला मिळेल. Thank you. आपण आता दुसऱ्या मजल्यावरती आहोत. खालचे तुम्ही जे रूम्स बघितले त्याच्यामध्ये वेगवेगळी तुम्हाला क्वालिटी पाहायला मिळाली. तिथे देखील तुम्ही दोन ज्या फॅमिली आहेत तुम्ही तिकडे राहू शकता किंवा सिंगल फॅमिली जर तुम्ही आले तर तिकडे तुम्ही थांबू शकता. आता आपण दुसऱ्या मजल्यावरती तुम्हाला दाखवतो आम्ही. तुम्ही अगोदर रूमच्या आतमध्ये एंट्री करा. तुम्हाला एंट्री केल्याच्या नंतर मस्तपैकी बघा इकडे तुम्हाला वायफाय देखील कनेक्ट केलेला आहे. म्हणजे नेटचा कुठलाही तुम्हाला प्रॉब्लेम आहे तुम्हाला वरती तिथे पाहायला मिळेल. नेटचा प्रॉब्लेम आहे. मस्तपैकी इकडे सिलिंग केलेली आहे, सुंदर अशा लाईट्स आहेत आणि खूप समोर मस्तपैकी मोठा असा तुम्हाला मिरर इकडे पाहायला मिळेल. आणि तुम्ही लगेच इकडे बॅक साईडला माझ्यासोबत तुम्ही जर आले जॉईन आहात व्हिडिओच्या माध्यमातून तर तुम्हाला इकडे पाहायला मिळेल. पुन्हा एकदा बेडरूम आहे, हा पुन्हा सिंगल फॅमिलीसाठी. इकडे तुम्ही आरामात मस्तपैकी आराम करू शकता, स्टे करू शकता. इकडे गॅलरीज नाही आहेत, मग पुढे जर आपण गेलो तर पुन्हा तिकडे गॅलरीज तुम्हाला ऍड होताना पाहायला मिळतील. इकडे पण जर तुम्ही मॉर्निंगला उठता सकाळी आणि जर जी आपली विंडो आहे जी ओपन केल्याच्यानंतर तुम्हाला पुन्हा नजारा पाहायला मिळेल खूप चांगला. सध्या आता दुपार आहे, ऊन आहे म्हणून तुम्हाला सगळ्या गोष्टी, पण संध्याकाळी जर तुम्ही आलात तर तुम्हाला परत घरी जायची मला वाटत नाही की घाई होईल, असं तुम्ही इथं आरामात निवांत थांबू शकता. सोबत आमचे जॉईन राहा तुम्ही व्हिडिओमध्ये. आपण जर पुढच्या रूममध्ये जर प्रवेश केला तर मगाशी मी तुम्हाला सांगितलं की तिकडे दोन तुम्ही फॅमिली राहू शकता. जर तुम्ही सिंगल फॅमिली असाल तर सिंगल फॅमिलीसाठी तुमच्यासाठी खास पुन्हा एकदा सुंदर आधी तुम्हाला सुरुवातीलाच हा मस्तपैकी वॉशरूम पाहायला मिळेल. तिकडं वरती तुम्हाला तिकडं गिझरही पाहायला मिळेल, म्हणजे गरम पाणी तुम्हाला जर पाहिजे तर गरम पाणी मिळणार आहे, थंड पाणी तुम्हाला मिळू शकतो. तिकडे मस्तपैकी शॉवर आहे, जर तुम्हाला जास्त गरमी होत असेल तर तुम्ही गारगार पाण्यामध्ये आंघोळ करू शकता. सुंदर अशी इकडे वॉश बेसिन देखील आहे तुम्हाला हात वॉश करण्यासाठी. तुम्ही पुन्हा आतमध्ये एंट्री केली तर हा सिंगल फॅमिलीसाठी आहे, सिंगल फॅमिलीसाठी आहे. मग तर तुम्ही कंटिन्यू जर कॉमन जर बघितलं तर प्रत्येक रूमला एसी जी आहे ती कनेक्ट आहे आणि प्रत्येक रूममध्ये जो वायफाय आहे तो कनेक्ट आहे. म्हणजे तुम्हाला कुठलाही नेटचा प्रॉब्लेम नको, तुम्हाला काय गेम्स वगैरे किंवा नेट खूप गरजेचं असतं जेव्हा जेव्हा आपण बाहेर पिकनिकला येतो, म्हणून त्यासाठी आमचे जे खास करून मॅनेजर आहेत त्या मॅनेजरांनी प्रत्येकी रूममध्ये सुंदर असा वायफाय आणि सुंदर अशी प्रत्येक वेळेस तुम्हाला एसी दिलेली आहे. हा कॉमन नॉर्मल रूम आहे, इकडे सिंगल फॅमिली आरामात स्टे करू शकते. लगेचच बुकिंगसाठी संपर्क साधायला घ्या, कारण ऑलरेडी आमच्याकडे भरपूर बुकिंग आहेत. तुमचा नंबर उशिराने लागला तर मग थांबावं लागेल. पुन्हा आपण हा जो सेकंड फ्लोअरवरती दुसऱ्या मजल्यावरती हा तुम्हाला बेडरूम हा वरती आपण पुन्हा आहोत. आणि हा जो बेडरूम आहे म्हणजे दोन जर तुम्ही फॅमिली असाल, तुम्ही चौघ लोक असाल, तर मित्र मित्र जरी तुम्ही जर असाल तर तुम्ही इकडे आरामात चार पाच जण निवांत मस्तपैकी स्टे करू शकता, आराम तुम्ही करू शकता. चांगला असा झोका आहे. इकडे बॅक साईडला पुन्हा मी सांगितलं की इकडे गॅलरीज नाहीयेत, तर इथं तुम्ही चांगल्या मस्तपैकी पद्धतीनं इकडे निवांत तुम्ही स्टे करू शकता. बघा हा किती मोठा रूम आहे, आरामात तुम्ही स्टे करू शकता या रूममध्ये. या टेरेसवरती आपण आल्याच्या नंतर तुम्हाला इकडे छान सुंदर क्लायमेट आहे इथं. तिथचा खरंच मला तर खूप मजा येते. या व्हिडिओमध्ये मी स्वतः सध्या तुम्हाला पूर्ण या रिसॉर्टची माहिती देतोय. छोटीशी बर्थडे पार्टी असेल, ॲनिव्हर्सरी असेल, अशीच एन्जॉय म्हणून पार्टी असेल तर इथं मस्तपैकी तुम्ही पन्नास ते साठ लोक आरामात येऊन आनंद घेऊ शकता, मजा करू शकता. हा बघा मोठा असा आमचा टेरेस आहे. टेरेसवरती मग पाऊस जरी पडला तरी काय प्रॉब्लेम नाही, कारण का मस्तपैकी पूर्ण पॅक केलेला आहे. इकडे छान अशी लाईट आहे. म्हणजे तुम्ही एक असं तुम्हाला वाटणारच नाही की तुम्ही एक बदलापूरमध्ये आहात. या रिसॉर्टला तुम्ही जर व्हिजिट दिलं तर तुम्हाला असं वाटणार नाही की तुम्ही बदलापूरमध्ये आहात. एवढा छान आणि खूप चांगल्या पद्धतीचा हा रिसॉर्ट, खास करून सरांनी जी मॅनेजमेंट करून हा बांधलेला आहे खूप चांगला आहे. आणि प्रत्येक वेळेस तुम्हाला मी सांगतोय की इकडे प्रत्येकी रूममध्ये काहीतरी वेगळं पण आहे. आणि हा टेरेस तुम्हाला पाहायला मिळेल, मोठा असा टेरेस आहे. राहू इथनं मला आता जायचंच नाहीये. बघा किती छान वाटतोय. बघाल तुम्ही ग्रास आहे आणि आजूबाजूचा तुम्हाला क्लायमेट पाहायला मिळेल. झाडं देखील खूप छान आहेत. तुम्ही इथनं जरी बघितलं ना, मॉर्निंगला तुम्ही इकडे जर बघितलं ना, तर वरती नजर जरी मारली का असं वाटतं की तुम्ही इकडंच थांबा, याच रिसॉर्टमध्ये आपण थांबू, आरव रिसॉर्टमध्ये. एवढं छान आहे. तुम्हाला पूर्ण माहिती दिली, अजून पुढे तुम्हाला माहिती देतोय कशा पद्धतीने असणार आहे. काहीतरी असं वेगळंच आहे. मी मगाशी तुम्हाला सांगणार होतो, झाड आहे, I think उंबरचा झाड आहे आणि त्या उंबरच्या झाडाला कशा पद्धतीने बघा त्यांनी मॅनेज केलेलं आहे आणि त्याच्यावरती देखील बसून तुम्ही आनंद घेऊ शकता. इव्हिनिंगला आपण एक्झॅक्ट तिकडे जाऊया. इकडे तुम्ही एंट्री करू शकता. मस्तपैकी बघा किती छान हा जो खास तुमच्यासाठी, असं वाटणारच नाही की तुम्ही एका I think रूममध्ये बसलेलात. आपण बघितला, इंटरनल बघितला, सगळ्या गोष्टी बघितल्या, मात्र उंबरचं जो झाड आहे त्या झाडाला मॅनेज करून किती चांगल्या पद्धतीने बघा, म्हणजे तुम्ही इकडं संध्याकाळी मस्तपैकी बसून आनंद घेऊ शकता. खूप छान आहे आणि जरूर तुम्ही या रिसॉर्टला व्हिजिट द्या. लवकरात लवकर बुकिंग करा. मॅक्झिमम साडे बावीसशेपासून स्टार्ट आहे. तुम्हाला पूर्ण माहिती जर इकडं स्टे करायचा असेल, तुमची किती माणसं आहेत, किती लोकं आहेत, जर स्टे करायचा असेल, थांबायचं असेल तर तुम्ही आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. आमचे मॅनेजर तुम्हाला योग्य ती माहिती देतील आणि पूर्णच्या पूर्ण तुम्हाला आम्ही resort दाखवलेला आहे की कशा पद्धतीनं कुठं काय काय आहे त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण जर तुम्ही व्हिडिओ बघितला तर तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. जास्त दूर नाही आहे. तुम्ही बदलापूर स्टेशनला उतरले तर तिथनं I think काहीतरी बारा की तेरा किलोमीटर आहे. म्हणजे तुम्ही जरी ऑटोमध्ये जरी आला तरी देखील तुम्ही इकडे पोहोचू शकता. जरूर व्हिजिट द्या, लवकरात लवकर बुकिंग करा. टी हाऊस चे किती आपण आलेलो आहोत. बघा किती वेगळी पद्धत आहे. तो जो तुम्हाला ती बनवलेली म्हणजे किती झोपडी वाटते छोटीशी मस्तपैकी, कारण म्हणजे बऱ्याचशा गायी पण आहेत. मी मगाशी तिकडे गेलो, तुम्हाला त्याही मी दाखवेल. त्याच्या म्हणजे ती जी एक आपण बोलतो ना, एक जी पद्धत आहे आपली, जी एक संस्कृती आहे, आपला बैल बैल म्हणा किंवा गाय म्हणा, त्याच्यात शेणाने ती बनवलेला हा टी हाऊस आहे. थोडा त्याचा काम चालू आहे, I think थोड्या दिवसामध्ये तो रिकवर होईल. पण तुम्हाला इकडनंच जर तुम्ही तिथे एंट्री केली तर किती छान वाटतं बघा. आणि नॉर्मल जास्त तिकडे तुम्ही मला तर वाटतं एक टायमाला मॅक्झिमम दहा लोक तुम्ही बसू शकता, एवढा चांगला टी हाऊस तिकडे आहे. तो आता सध्या तरी रिकवर होतोय कारण का काम चालू आहे. पण व्हिजिट जरूर द्या. संध्याकाळी जर तुम्ही आलात तर तिथं बुकिंग केलं तर इव्हिनिंगला टी हाऊसमध्ये जरूर आपण संपर्क साधा किंवा इकडे येऊन आनंद मस्त टीचा घ्या. चल आपण आता आतमध्ये एंट्री करून बघूया एक्झॅक्ट हा टी हाऊस. खूप मजा येते यार. आणि आता सध्या क्लायमेट एवढा चांगला होत चाललेला आहे ना की असं वाटतं इकडे थांबू आता लगेच. हा टी हाऊस बघ किती चांगला लाकडाचं काम केलेलं आहे टी हाऊसमध्ये. आणि तो आता सध्या त्याची दुरुस्तीचा काम चालू आहे. आता हा टी हाऊस तुम्हाला इकडे पाहायला मिळेल, खूप चांगल्या पद्धतीनं सजवलेला आहे. इकडे तुम्ही इव्हिनिंगला येऊन मस्तपैकी टीचा आनंद घ्या. चाय कॉफी तुम्हाला इकडे आमच्या टी हाऊसमध्ये मिळेल. म्हणजे बांबू चहा ज्याला म्हणतात ना, तसा हा बांबूचा पूर्ण बनवलेला आहे टी हाऊस. जेंट्स आणि लेडीजसाठी खास करून हे बघा सुंदर असे सध्या बाथरूम काम चालू आहे, मोस्टली होत आलेलं आहे. तुमच्या सगळ्यांच्या सेवेसाठी या resort तुम्ही जर आलात तर बघा खूप चांगल्या पद्धतीने त्याची सजावट आणि लवकरच हे सगळं क्लीन होऊन सगळं रेडी होतंय. हे नॉर्मल आहेत, नॉर्मल म्हणजे कॉमन तुम्ही कसे यूज करू शकता तसं तुमच्या रूममध्ये दिलेलं आहे. पण जर तुम्ही इकडं स्विमिंग पूलमध्ये आलात I think तर तिथे आहेत. पण इकडे जर तुम्ही बॅक साईडला टी हाऊसला गेले किंवा इकडे बरेचसे आता झाडं मी बघितले आंब्याची, तुम्हाला जर आंबे वगैरे खायचे असतील तुम्ही तिकडे गेले, तिकडे वॉशरूमला जर तुम्ही आले तर हे तुम्हाला दोन्ही कॉमन पाहायला मिळतील. हे आहेत सध्या तरी काम चालू आहे. आणि आरव resort संपर्क करा किंवा जो आम्ही तुम्हाला आता कॉन्टॅक्ट नंबर देतोय त्या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्हाला लगेचच कॉल करायचे. ऑनलाईन देखील बुकिंग सुरू आहे. तुम्ही जर इथं resort आलात तर तुम्हाला जर तुम्ही स्टे केला तर तुमचा, जर तुम्ही इव्हिनिंगला आले किंवा तुम्ही जर मॉर्निंगला आले तर तुमचा मॉर्निंगचा नाश्ता असेल किंवा दुपारचं जेवण असेल, संध्याकाळचं स्नॅक्स असेल, हे देखील याच आमच्या माध्यमातून तुम्हाला तुमच्या सोयीकरिता किंवा तुमच्या सेवेकरिता आमचे सगळेच्या सगळीकडे टीम उपलब्ध आहे. म्हणून लवकरात लवकर कॉन्टॅक्ट नंबर जो आम्ही तुम्हाला देतोय खाली, त्या कॉन्टॅक्ट नंबरला लगेच संपर्क साधा आणि आरव रिसॉर्टला भेट द्या.